नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Swatis kitchen katta. आणि आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पालकाची पानं वापरून मऊ लुसलुशीत असे डोसे बनवणार आहोत. हे बनवायला अगदी सोपे आहे, खायलाही तेवढे अप्रतिम. आणि असे हे डोसे तुम्ही जर मुलं घरामध्ये पालेभाज्या खात नसतील ना, तर त्यांच्या टिफिन बॉक्सला सुद्धा तुम्ही हे डोसे देऊ शकता. त्यांच्या नाश्त्यासाठी तुम्ही हे बनवू शकता. यामध्ये काय वापरले हे सुद्धा त्यांना कळणार नाही. रेसिपीला आपण लगेचच सुरुवात करूया. सर्वात आधी एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. या मिक्सरच्या भांड्यामध्ये पालकाची आपण पाने घ्यायची आहेत. पानं स्वच्छ निवडून घ्यायची आहे. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ अशी पानं धुवून घ्यायची आहेत आणि अगदी ताजी पालकाची पानं मी इथं घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये डोसे बनवण्यासाठी मी घेणार आहेत रवा. रवा तुम्ही जाड किंवा बारीक कोणताही घेऊ शकता. एक वाटी पालकाची पाने, त्यासाठी एक वाटी रवा मी इथं घेतलेला आहे आणि पाऊण वाटी मी इथं दही घेतलेला आहे. आता त्यानंतर दहीच्या वाटीमध्ये अगदी थोडंसं अजून पाणी टाकून, अर्धी वाटी पाणी टाकून आपण हे मिश्रण अगदी मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. सोबतच इथं मी 10 ते 12 कढीपत्त्याची पानं आणि 2 हिरव्या मिरच्या मी इथं टाकलेल्या आहेत, कारण हे डोसे मला थोडेसे तिखट बनवायचे आहेत. त्यानंतर हे सर्व मिश्रण मिक्सरला अगदी बारीक आपण करून घ्यायचं आहे आणि खूप घट्ट नाही, खूप पातळ नाही असं हे मिश्रण आपण इथं ठेवायचं आहे. तर इथं बघू शकता एका बाउलमध्ये मी हे सर्व मिश्रण काढून घेतलंय. चमच्याच्या साहाय्याने मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. एक 10 मिनिटं आपण यावरती झाकण ठेवूया आणि 10 मिनिटांनंतर आपण ह्याचे डोसे बनवण्यासाठी घेऊया. 10 मिनिटं झालेले आहेत. यामध्ये जो रवा आहे तो अगदी छान असा यातला मुरला गेलेला आहे, भिजला गेलेला आहे. आता आपण डोसे बनवण्यासाठी घेऊया. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि हे मिश्रण पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. dosa पॅनला तेल लावून थोडासा पाण्याचा शिपका द्यायचा आहे आणि सुती फडक्याने किंवा कपड्याने आपण हे पुसून घ्यायचं आहे. मध्यम आचेवरती आपण 2 ते 3 चमचे हे मिश्रण टाकून अगदी गोलाकारामध्ये होता होईल तेवढा पातळ असा हा dosa इथं पसरून घ्यायचा आहे. आणि मंडळी, हा dosa आपण दोन्ही बाजूने शेकून घेणार आहोत. तर हे अगदी मऊ लुसलुशीत डोसे आहेत. हा कडक होणारा dosa नाहीये, कारण यामध्ये आपण पालकाची जी पानं वापरली आहेत त्यामुळं. त्यानंतर मध्यम आचेवरतीच 2 ते 3 मिनिटं एका साईडने छान असा शेकून घेतल्यानंतर दुसऱ्या साईडने देखील आपण असा हा dosa शेकून घेणार आहोत. त्यासाठी इथं उलथण्याच्या साहाय्याने आपण असा पलटून घ्यायचा आहे. तर इथं पाहू शकता अगदी हा dosa चिकटलेला नाहीये. साहित्य प्रमाण अगदी मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, अगदी परफेक्ट आहे. तुम्ही पण असा हा पालकाचा dosa एकदा नक्कीच बनवा मुलांसाठी. तर बघा इथं आपला पालकाचा हा dosa तयार आहे. त्यानंतर सेम याच पद्धतीने उरलेल्या मिश्रणाचे मी असे इथं पालकाचे डोसे तयार करून घेतलेले आहे. बघा पालेभाज्या आपल्या शरीरासाठी खूपच आवश्यक असतात आणि मुलं पालेभाज्या अजिबातच खात नाही, तर तुम्ही त्यावेळी मुलांना टिफिन बॉक्समध्ये किंवा सकाळच्या नाश्त्यामध्ये सुद्धा असे पालकाची पानं वापरून तुम्ही असा हा नाश्ता मुलांसाठी किंवा सर्व कुटुंबासाठी नक्कीच बनवू शकता. सर्व डोसे मी इथं तयार करून घेतलेले आहे आणि ते पुरणाच्या चाळणीमध्ये थंड होण्यासाठी असे मी डोसे ठेवलेले आहेत. आता इथं हे सर्व डोसे मी इथं तयार केलेले आहेत. बघू शकता अगदी कुठेही डोसे तुटलेले नाही आहेत. साहित्य प्रमाण अगदी मी सांगितलंय तुम्हाला अगदी परफेक्ट आहे. अगदी मऊ लुसलुशीत झालेले आहेत. फक्त याला जाळी आलेली नाही आहे, कारण हे डोसे आपण अगदी मऊ बनवलेले आहेत आणि कितीही थंड झाले तरी हे अगदी असेच राहणार, नरमच राहतील किंवा जास्त कडकसुद्धा होणार नाही. तर असे हे तुम्ही पालकाचे डोसे मुलांसाठी एकदा नक्कीच बनवून बघा. आणि आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.